तर जय हिंद जय महाराष्ट्र सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला. कसं आहे मित्रांनो, हसताय ना, हसायला पाहिजे. तर भावांना आजचा ब्लॉग बनवायचं कारण एवढं आहे, तुम्हाला जसं मी सांगितलेलं होतं का मी यात्रेला आलतो कुकुटनर इकडं सांगली मिरज इकडं रेणुका देवीची यात्रा आहे, कोकुटनरला आलेलं आहे. तर आज तिसरा दिवस आहे. काल देवीचं गोड निवद गेलेले आहेत आमचे, आज खारा निवद आहे. तर आज सर्वांच्या घरी मटणाचा कार्यक्रम आहे. तर चला बघूया कुणाकुणाच्या इकडं पालापाशी काय काय चाललेलं आहे. तर आपण आता जाऊया बघायला तर कुणाकुणाचे चालू आहे ते. चला मग आपण निघूया आता आपण समोरच्या पालामध्ये पण बघूया आहे का. चला आता आपण डायरेक्ट जाऊया. हे बघा यांना तर ओळखतच ना तुम्ही, हे आपल्या कायवाडीचे. हे बघा इकडचा स्वयंपाक झालेला आहे. तर चला आता आपण जाऊया समोरच्या इकडे पालामध्ये. हे आमच्या मामाची सासवड, मामा जसं मी तुम्हाला सांगितलेले, मामाने दोन एकर जमीन घेतलेली. हे बघा इकडे दोन एकरचे याच्यामध्ये यांचं चालू आहे. हे बघा चालू आलेला. तर इथं कांदे कापणं, हे इकडे बघा टोप बिप त्यांचं चालू आहे. हे बघा. अरे तिथं जेवण चालू आहे आत्ताच. चला आता दुसऱ्या पालामध्ये जाऊया, इकडे बघूया शिजलं का यांचं अजून.
गांडी उचलायची.
बघा हे सांगलीकडचे लोक यांचं पण चालू झाले, बघूनच चढलेलं आहे इथं बोकडाचं मटण शिजत. अरे शिजलं का हो मटण, शिजलं का? काय धुराने केलं यांचे, धुराने केले आंध चालू झाले धूर. ए पोरा धूर लागालाय का? बघा बघू शकता समोर बघा नाका तोंडातून पाणी चालू झालेलं आहे. शिजलं का नाही अजून? शिजले शिजले.
हे लोक माणसं आहेत, इकडे आम्ही फिरत आहे.
या बघा हाय का सरांची पालं त्यांचं चालू आहे, सर्वांकडे कार्यक्रम चालू आहे. झालं का तुमचं? शिजलं का मटण? शिजलं झालं पण यांचा कार्यक्रम. चला आता दुसरीकडे जाऊया बघायला आपण. हा उघडे इकडं हाय हाय. चला
या आहे.
हा चला, कुठं ना वाट आहे का रे इकडं? चला हा हे दिसेना. हे बघा फॅमिली आपले. चला मग बाकी बरं आहे ना आजी? चला झालं का तुमचं कार्यक्रम? मटण शिजायला लागले, आमचं पण चालू आहे शिजाचं. चला जरा जाऊन या अध्यक्षांचे. काय आमचे अध्यक्ष ते उभारले तिथं कार्यकर्ता. बापू कुठं अरुण साहेब कुठे गेले? काका पलीकडे आहे किंवा अरुण काकाचं कुठं आहे आणि हे कुणाचं आहे? आ
चला.
हे आमचे भाव आहेत छोटे, नकाच्या वस्तीवर.
इकडे राहायला आलेले आहेत दोन तीन दिवसात.
येऊ का? चला. तर सर्वजण आपल्या आपल्या स्वतःच्या गाड्या लांबून लांबून घेऊन येतात. बघू शकता कुठल्या कुठल्या गाड्या लांबून आलेल्या आहेत, पुणे मुंबईवरून ते आलेल्या आहेत. तर चला देवीच्या समोरून आपण दर्शन करून मग निघूया. या गुरु लावा. तर सर्वांचे पालं बिलं झाल्यात फिरून फिरून, ते अजून अजून भरपूर लोकांची पालं होती तिकडं. सर्वांचं आपल्याला काढायचं होतं, पण जे ते आपल्या जेवणाचा कार्यक्रम करायला, कोण खाण्याचा पियाचा कोण चालू आहे, तर मग म्हणलो नको लय लोकांचं काढत काढत व्हिडिओ मोठे होतात ना, त्याच्यामुळे मी बोललो थोडंफार आपण दाखवूया तुम्हाला. तर चला मग अजून थोडं पुढे जाऊया. गाड्या यायला लागल्यात मागून.
बोल ना, पंचरवाल्याचा आता सामान घेऊन चाललेले आहे.
हे आमच्या मावशी आता काय काने टोचवायला आल्यात बघा आपलं. हे मावशी आमचं काने नाक टोचवा आमच्या मावशीचं. हे असं चुलीवर तर स्वयंपाक करायला येते, मस्त चुलीवर ते स्वयंपाक. हे आमची बायको तिकडं का गॅसवर, आम्ही डायरेक्ट गॅसच घेऊन आले. कांदे घेतले तळायला आता मस्त. त्याच्यानंतर काही मटण कुठं आपलं थोडंसं आणलं ना आपल्यासाठी, बकऱ्याचं मटण घेऊन आलोय. अगं आमची लाली पण आलेली आमच्या सोबत, लंगडू पण आहे, ओगी आहे, अजून चार मांजरा पण घेऊन आलो आम्ही. आम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये टाकून घेऊन आलो यांना. घरी सोडलं असतं, कुणाच्या जीवावर सोडलं असतं. तिकडे कसं आहे, मांजरं कुत्रं खाल्ले असते त्यांना, त्याच्यामुळे काय आलं चला आपण चाललोय. मग त्यांना पण घेऊन आलो सोबत आमच्या मांजरांना. चार चार मांजरं घेऊन आले, तर अजून आहे तर पक्षी आपल्या घर, त्यांना पण घेऊन आलेलो आहे. तर चला मग तर भावांनो, आता सध्या तुम्हाला पूर्ण दाखवले असेल सगळ्यांची पाल. अजून भरपूर लोक होते, कोण कोण लोक कसं निवड करून कालच निघून गेले. वसईवरून ते आलते, पापलीवरून ते, मुंबईवरून साईडवरची लोक कालच्या काल निघून गेले. तर आता पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, सातारा, मिरज, सांगली, कराड, इचलकरंजी, भरपूर असे म्हणजे लय लांबून लांबून, महाराष्ट्राच्या लांबून लांबून माणसं इकडे देवीच्या यात्रेला येतात. रेणुका देवीची यात्रा खूप मोठी असते इकडं कर्नाटक, इकडं म्हणजे सांगली मिरज हे इकडं कुकुट नर आटणी म्हणून गाव आहे. तर देवीचे गोड निवद घ्या, निवदाचा कार्यक्रम होता आणि आज खार निवदाचा कार्यक्रम आहे. तर आज सर्वांच्या घरी कसं आहे, स- बकऱ्याचा कार्यक्रम आहे. तर सर्वांचे दाखवले असेल तुम्हाला. जास्ती लोकांचे तर फिरलेलं नाही, जे जवळचे होते माझे नातेवाईक लोक सर्वांचे तुम्हाला दाखवलेले आहेत, घरं मी बांध बांधलेले तसे. तर असं आम्हाला आहे ना तीन चार दिवस येऊन इकडं राहायला लागते. खूप मस्त एन्जॉय करतो मस्त. म्हणजे आहे आपल्या पुणे मुंबई साईडला असं म्हणजे क्लायमेट आपल्याला बघायला भेटत नाही. तर मग माणसं जास्त कोणी एन्जॉय म्हणून त्या हिशोबाने लय येतात आणि देवीची यात्रा म्हणजे यायलाच लागते आपल्याला. तर कुणाची काय अडचण असली तर ते लोक नाही येत, पण त्याच्यानंतर असं पंधरा दहा दिवसांनी येऊन देवीचं आपलं दर्शन करून जातात. तर खूप माझ्या मना मनाला एक आनंद भेटतो का आईचं दर्शन करून एकदम मजा येते. तर भावांना, आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आपल्या नातेवाईक लोकांमध्ये, मित्रांमध्ये. तर चला मग भावांना, आपले व्हिडिओ इथंच थांबूया. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आई.